राम बस भक्तों नहीं शत्रु के भी चिंतन में है, देख तज के पाप रावण राम तेरे मन में है, राम तेरे मन में है, राम मेरे मन में है, मन से रावण जो निकाले राम उसके मन में है. रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, या जेवायला. आज पण पद्धतशीर जेवण झालंच पाहिजे, कारण की आहे रामनवमी राव. सुरुवात करूया या हिडन आयटम पासून. काय पंचा तू याच्यात लपवलेस?
राईसची खीर आहे.
राईसची खीर आहे, जरा दाखव राव, भूक लागू दे पब्लिकला ढवळून. ओ हो हो हो, राईसची खीर, आमरस त्याच्या बाजूला आणि सुंठवडा असणार हा, त्याबरोबर मटकीची भाजी आहे. हे काहीतरी नवीन वाटतंय.
राम लड्डू.
अच्छा, याला राम लड्डू असं म्हणतात का? म्हणजे मुगाच्या भज्या असतात त्याच प्रकारचं आहे.
मूग आणि उडद डाळ आहे, त्या चणा डाळ आहे.
ओके, रेसिपी मी विचारली नाही, ती आपण नंतर देऊ. <laughs> इकडे what is दिस?
कंद आहेत काही फ्राय केलेले.
अच्छा, काही फ्राय केलेले कंद आहेत आणि वनवासात श्रीरामांना कंदच खावे लागत असतील. इकडे चणा मसाला, ही आपली बटाट्याची वर्ल्ड फेमस भाजी, <laughs> वरण भात, तूप, इकडे पुरणपोळी आहे, पुऱ्या आहेत आज.
चणा मसाला, आपली बटाट्याची भाजी, पुरणाची पुरी.
बाकी ती सेम भाजी आहे मला वाटते.
हो हो, सेम भाजी आहे.
हा, थोडं असं.
आणि इकडे आहे कैरीचं पन्ह.
<laughs> आणि पन्ह राव, हॅशटॅग घरगुती, स्वस्त खा आणि मस्त राहा.
स्वस्त आणि मस्त राहा.
पन्ह्यापासून सुरुवात करत चल. <laughs>